इथं अपूर्ण राहिलेल्या पुलाच्या कामामुळे शेतकरी अडचणीत सापडले. खडकपूर्णा नदीवर सन दोन हजार अठरा मध्ये पुलाचं काम सुरू झालं होतं. मात्र कंत्राटदाराला मोबदला न मिळाल्यानं दहा टक्के काम आजही थांबलेलं आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी कोणताही पर्यायी मार्ग उपलब्ध नाही, त्यामुळे काही शेतकऱ्यांना थर्मोकॉलच्या साहाय्यानं नदी पार करावी लागते. जवळपास तीस ते पस्तीस शेतकऱ्यांच्या शेतजमिनी नदी पलीकडे असल्यानं काढणीला आलेले सोयाबीन आणि कपाशीचं पीक शेतकरी घरपोच कसे आणणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड यांनी तहसीलदार सिंदखेड राजा यांना लेखी निवेदन सादर केलं आहे. निवेदनात वीस सप्टेंबर पर्यंत पर्यायी मार्ग उपलब्ध न झाल्यास शेतकऱ्यांचं नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या निवेदनावर अनिल लांडगे, काशीनाथ सरकटे, कल्याण आढाव, अमोल पाडमुख, रेखा आढाव, जया खरात यांच्यासह चाळीस शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या. पुलाचं काम लवकर सुरू होईल का आणि शेतकऱ्यांची समस्या सुटेल का याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
विदर्भ मराठवाड्याला जोडणारा देवखेड येथील पुलाचे काम अर्धवट परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बंद आहे. तरी या कामामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यामुळे त्या ठिकाणी अडचण निर्माण होत आहे. तरी शेतकऱ्यांना येत्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांना पर्यायी मार्ग जर प्रशासनाने उपलब्ध करून दिला नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी खडकपूर्णा नदीपात्रामध्ये जो पूल त्या ठिकाणी पुलाचं काम थांबलेलं आहे त्या पुलावरून नदीच्या पाण्यामध्ये उड्या मारून क्रांतिकारी शेतकरी संघटना शेतकऱ्यांसह जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेब व विभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग देऊळगाव राजा यांना लेखी निवेदनाद्वारे दिला आहे.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर मोठी कारवाई. धुळे जिल्ह्यातील देवभाणे गावाजवळ सोनगीर पोलिसांनी पहाटे एका कंटेनरमधून तब्बल चोवीस लाख नव्वद हजार रुपयांचा सुगंधित गुटखा जप्त केला आहे. कार्यकारी संपादक Gokul Deore, Dhule. M H zero चार एम एच शहात्तर सदतीस हा कंटेनर धुळ्याच्या दिशेनं जात असताना पोलिसांनी सापळा रचून थांबवला. तपासणी दरम्यान जगत नावाच्या सुगंधित तंबाखूचे एकवीस बॉक्स सापडले, ज्यामध्ये सात हजार पाचशे साठ डबे होते. तंबाखूची किंमत जवळपास नऊ लाख नव्वद हजार तर जप्त कंटेनरची किंमत पंधरा लाख रुपये इतकी असून एकूण मुद्देमाल चोवीस लाख नव्वद हजार रुपयांवर पोहोचतो. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनानं.